समाजात प्रत्येक मानवाला समानतेचे, न्यायाचे, स्वावलंबी आणि स्वाभिमानी जीवन जगण्याचा हक्क आहे. हे अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिले आहेत. कायद्याने समाजातील प्रत्येक दुर्बल, वंचित आणि मागास घटक हे समान मानले आहे. परंतु प्रत्यक्षात जोपर्यंत समाज अशा घटकांना खऱ्या अर्थाने समान मानत नाही, तोपर्यंत कोणताही विकास शक्य नाही. समाजातील वंचित, दुबळ्या आणि आदिवासी घटकांसाठी कार्य करणारी एक प्रतिष्ठित संस्था म्हणजे आम्ही आमच्या आरोग्यासाठी.
आम्ही आमच्या आरोग्यासाठी ही भारतातील एक प्रतिष्ठित गैरसरकारी संस्था NGO आहे. ग्रामीण आणि आदिवासी समुदायांसोबत काम करण्याच्या उद्देशाने 1984मध्ये गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडामध्ये या संस्थेची स्थापना करण्यात आली. गेल्या 4 दशकांपासून संस्था समाजातील आदिवासी आणि वंचित घटकांसाठी कार्यरत असून सामाजिक व विकासात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे.
आम्ही आमच्या आरोग्यासाठीचे संयोजक डॉक्टर सतीश गोगुलवार आणि संस्थापक सदस्य शुभदा देशमुख असून त्यांनी संस्थेची पायाभरणी सामाजिक परिवर्तनाच्या व्यापक दृष्टिकोनातून केली. सध्या भौगोलिकदृष्ट्या संस्था महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यांसह मध्य प्रदेश व छत्तीसगडच्या सीमावर्ती भागांमध्ये सक्रिय आहे.
Amhi Amchya Arogyasathi संस्थेने समुदाय आधारित एकात्मिक विकासाचा दृष्टिकोन घेऊन समुदायांमध्ये सर्वांगीण बदल घडवून आणण्यासाठी विविध क्षेत्रांवर काम केले. सध्या Amhi Amchya Arogyasathi ही संस्था पाच प्रमुख मुद्द्यांवर काम करत आहे, जसे पहिलं, सामुदायिक आरोग्य, ज्यामध्ये आई मुलांची आरोग्यसेवा, नवजात मृत्यूदर कमी करण्यासाठी प्रयत्न, किशोरवयीन मुलींचे आरोग्य. दुसरं, शाश्वत उपजीविका, ज्यामध्ये पर्यावरणपूरक शेती, वनाधारित संसाधने आणि आदिवासींच्या जीवनमान उन्नतीसाठी काम. तिसरे, दिव्यांग व्यक्तींसाठी सेवा. दिव्यांगांसाठी कौशल्यवृद्धी, रोजगार आणि स्वावलंबनाचे संधी उपलब्ध करून देणे. चौथे, बाल शिक्षण आणि संरक्षण. यामध्ये मुलांचे मूलभूत शिक्षण आणि आर्थिक शिक्षणावर भर दिला जातो. पाचवे, महिला सक्षमीकरण. महिलांचे नेतृत्व, अधिकार व सुरक्षिततेसाठी विविध उपक्रम राबवले जातात. समावेशन, समता आणि सामाजिक न्याय यांचा पाया मजबूत करत Amhi Amchya Arogyasathi संस्था दिव्यांग, महिला आणि वंचित घटकांसोबत सशक्त भारत घडवण्यासाठी कटिबद्ध आहे.